नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. शासकीय कर्मचाऱ्याला शिवीगाळ करून धमकी दिल्याप्रकरणी एकाची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. झाडाची तोड केल्याबाबत आजूबाजूला चौकशी केल्याच्या रागातून संशयितांना शिवीगाळ व धमकी दिली होती. जिरे वाहतूक करणाऱ्या ट्रकनं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या दोन दुचाकींना धडक दिली. या दुचाकी अंगावर कोसळल्यानं एक जण जखमी झाला. ही घटना गुरुवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास धामापूर येथे घडली. sindhudurgaत आज महाशिवरात्री उत्सव अतिशय उत्साहात संपन्न झाला. कुणकेश्वर येथील मंदिरात श्रींची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी संपूर्ण वातावरण शिवमय झालं होतं. शिवसेना राष्ट्रीय सचिव तथा आमदार अभिजित अडसूळ यांचं काल शिवसैनिकांनी कुडाळनगरीत स्वागत केलं. यावेळी रत्नागिरी sindhudurgमधून शिवसेनेचाच खासदार निवडून येईल असा विश्वास अडसूळ यांनी व्यक्त केला. sawantwadi न्यू खासकीलवाडा येथील गुटखा गोडाऊनवर अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांची धाड. 1 कोटी 3 लाखांचा गुटखा जप्त, तर गोडाऊन सील. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.